नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपल्या पक्ष्यांचा 43वा दिवस आहे आणि आपल्या पक्षी जवळजवळ आता एक 400-500 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. याचे संपूर्ण लसीकरणाचे डोस झालेले आहेत मित्रांनो. जर कोणाला पक्षी अंड्यासाठी घ्यायचा असेल तर आपल्याकडे कावेरीची एक 420च्या आसपास मादी आहे. त्याच्यामध्ये एक 30-40, 40-45च्या आसपास नर आहे, बाकी संपूर्ण मादी मित्रांनो 400च्या 400. तर अंड्यासाठी जर कोणाला पाहिजे असेल कावेरी कोंबड्या पूर्ण लसीकरण झालेल्या, तर आपल्याकडं त्याची विक्री चालू आहे. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी संपर्क करा आणि येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो. पक्षी एकदम टॉप क्वालिटीचा आहे, एकदम फ्रेश आहे, पाहू शकता एकदा आपण. आणि आता 43वा दिवस आहे मित्रांनो. आपलं प्रॉपर खाद्याचं नियोजन असतं, त्याच्यामुळं प्रत्येक बॅचमधला आपला पक्षी हा एकदम टकाटक आणि खटाखट असतो. तर पहा, जर कोणाला जर घ्यायचा असेल पक्षी अंड्यासाठी तर जरूर संपर्क करा मित्रांनो. याची अंडी देण्याची क्षमता एकदम छान आहे आणि प्रॉपर खाद्याचं नियोजन जर असेल तर जवळजवळ 200 ते 250, 200 ते 250 अंडी हा वार्षिक देतो मित्रांनो हा पक्षी. मांसासाठी सुद्धा एकदम खास आहे हा. तर जे कोणी इच्छुक असतील त्यांनी संपर्क करा आणि पक्षी बुकिंग करा. येताना तुम्हाला कॅरेट घेऊन यायचे मित्रांनो, कारण प्रवासात पक्ष्यांशी मर न होण्यासाठी कॅरेज खूप महत्त्वाचं आहे. कॅरेट घेऊन आल्यानंतर त्याच्यामध्ये पक्षी सेफमध्ये जातो घरापर्यंत. तर पहा, आज 43वा दिवस आहे आणि त्या मानाने त्याचं वजन एकदम छान आहे. 400-500 ग्रॅमच्या मापात आहे पक्षी आणि मादी असल्यामुळं बरोबर आहे वजन त्या मापात. नर असता याच्याऐवजी तर तो 600, 650, काही 700 असता, पण आपण मादीच टाकीत असतो. तर चला मित्रांनो, जे कोणी नवीन असतील त्यांनी का आपल्या कार्तिक पोल्ट्री फार्म या यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर चला, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी संपर्क करा. धन्यवाद.